जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे आपल्या लाडकी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Danny creation पाचशे बारा. तर मित्रांनो, आज आपण निघालेलो आहे साताराचा किल्ला म्हणजे अजिंक्यताराच, म्हणजेच मराठ्यांची चौथी राजधानी. तर मित्रांनो, या गडावर जायला मित्रांनो तुम्हाला सांगतो, मी आत्ता गडावरती पोहोचलेलो आहे, तर तुम्हाला मी मार्ग सांगतो. सातारा ते राजवाडा अशी बस सेवा पण मित्रांनो दर दहा ते पंधरा मिनिटाला उपलब्ध आहे. राजवाडा बसस्थानकापासून अदालत वाड्यापर्यंत चालत येण्यासाठी दहा मिनटं लागतात. अदालत वाड्याच्या बाजूने असलेली वाट गडावर जाणाऱ्या गाडी रस्त्याला लागते व त्या रस्त्याने एक किलोमीटर चालत गेल्यावर माणूस गडाच्या दरवाजाच्या पायथ्याशीच म्हणजे नाही का दरवाजापाशीच पोचतो. आपण डायरेक्ट मित्रांनो गाडीवरती निघालो, थेट गाडी डायरेक्ट दरवाजापाशी डायरेक्ट जाऊन पोचते. मित्रांनो, गडाच्या दरवाजापाशी पोचलेलो आहे. आता या दरवाजामधनं आपल्याला आतमध्ये एंट्री करायची. मी वरचा परिसर दाखवेल तुम्हाला या व्हिडिओमध्ये. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या दरवाजाच्या आतमध्ये आपण जातोय. तर मित्रांनो बघा, आतमध्ये गेल्यावर मित्रांनो इकडं वरती गडावर जे जे खायला तुम्ही न्याल ते तुम्ही परत वापस आणा, कारण का वरती कचरा करू नका मित्रांनो. आम्ही पण गेलो वरती खायला नेलं, परंतु मित्रांनो खाली परत कचरा आणला. या अशा पायऱ्या आहेत मित्रांनो चढायला. तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, पहिले राजगड, मग रायगड, त्यानंतर जिंजी आणि मग चौथी अजिंक्यतारा अशी मराठ्यांच्या राजधानी आहेत. तर मित्रांनो, सातारा किल्ला हा शिलाहार वंशातल्या दुसऱ्या भोजराजाने इसवी इसवी सन अकराशे नव्वदमध्ये बांधलेला आहे. तर मित्रांनो, आम्ही तिघंजण, मी दिनेश, माझा मित्र समीर पाटोळे आणि गणेश पाटोळे. अजिंक्यतारा मित्रांनो बघितला नव्हता, परंतु समीरचं काहीतरी काम होतं, त्याच्यामुळे मित्रांनो बघण्याचा योग आला. मित्रांनो, गडावरती गेल्यानंतर ना अशी घनदाट झाडी आहे मित्रांनो, हिरवीगार झाडी झालेली आहेत. या वाटेत ताराबाई यांचा निवास असलेला पण आता ढासळलेला राजवाडा आणि कोठार आहे. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का या गडाचा इतिहास? तर मित्रांनो चला जाणून घेऊया आपल्या व्हिडिओमध्ये. किल्ला बहामनी सत्तेकडे गेला आणि मग विजापूरच्या आदिलशहाकडे गेला. इसवी सन पंधराशे ऐंशीमध्ये पहिल्या आदिलशहाची पत्नी चांदबीबी हिला किश्वर खान याने इथे कैद करून ठेवले होते. या किल्ल्याचा उपयोग सतराव्या शतकाच्या मध्यापर्यंत जेल म्हणून केला जात असे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याचा विस्तार होत असताना सत्तावीस जुलै सोळाशे त्र्याहत्तरमध्ये हा किल्ला शिवाजी महाराजांच्या हाती आला. मंदिराकडे जाताना तीन तळी वाटेत लागतात. वाटेच्या शेवटी मंगळादेवीचं मंदिर लागते. मंदिराच्या समोरच मंगळाईचा बुरुज आहे. मंदिराच्या आवारात अनेक शिल्पे आढळतात. या वाटेने थेट तटबंदीच्या सहाय्याने पुढे जाणे म्हणजे गडाला प्रदक्षिणा घालण्यासारखेच आहे. उत्तरेला देखील दोन दरवाजे आहेत. ते तटबंदीवरून प्रदक्षिणा मारताना नजरेस पडतात. तर मित्रांनो बघा तुम्ही सातारा कसा दिसतोय वरनं.
तुम्हाला सांगतो, या किल्ल्यावरून आहे ना यवतेश्वराचे पठार, चंदनवंदन किल्ले, कल्याणगड, जरंडा आणि सज्जनगड हा परिसर दिसतो. हा आहे मित्रांनो अजिंक्य ताराचा बोर्ड. मित्रांनो, भारी वाटतं या परिसरात येऊन. मित्रांनो, मगाशी पोचलो का नाही आपण तेव्हापासून म्हणजे संपूर्ण गड बघण्यासाठी साधारणतः मित्रांनो दीड दोन तास लागतो मित्रांनो. संपूर्ण मित्रांनो गड बघितला आणि घरच्या दिशेने निघालो. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.